नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्या कारमध्ये बसलेले असतात. काव्याला त्या दादांचं सगळं बोलणं आठवतं. असा नवरा नशिबाने मिळतो, त्याला जप. काव्या थोडा विचार करते आणि पार्थला विचारते, देशमुख असं खरं असतं का की युनिवर्स काही गोष्टी मुद्दाम घडवून आणत असतं का? म्हणजे एखादी गोष्ट जुळावी, एकत्र यावी म्हणून युनिवर्स प्रयत्न करत असतं का? पार्थ म्हणतो, हो असू शकतं तसं. म्हणजे आपण 11-11 वाजलेत हे बघून युनिवर्सकडे काहीतरी मागतो आणि मनामध्ये धरतो की युनिवर्स आपल्याला ती गोष्ट देईल. मग युनिवर्स कुठल्याही पद्धतीने आपल्याला ती गोष्ट देतेच. काव्या म्हणते, म्हणजे अचानक अनिशाची आई आजारी पडणं, अनिशाला सोडवण्यासाठी मी तिच्या घरी जाणं, हे नंतर अडकणं, तुम्ही मला घ्यायला येणं, त्या दादांना आपण मदत करणं, दरड कोसळणं, आपण त्या दादांच्या घरी जाणं, मग तुम्हाला काय वाटतंय हे सगळं युनिवर्सने घडवून आणलंय का? युनिवर्सचा जुगाड होता का? पार्थ म्हणतो, असू शकतं, पण तुम्हाला काय वाटतंय की युनिवर्स हे सगळं का करत असेल? काव्या म्हणते, युनिवर्स याचसाठी करत असेल की दोन माणसांनी एकत्र. काव्या बोलत असते आणि तेवढ्यात पार्थचं लक्ष समोर जातं. समोर नंदिनीच्या ऑफिसमधल्या ताई मदत मागत असतात. पार्थ गाडी थांबवतो आणि विचारतो, तुम्ही ताई इथे काय करताय? त्या ताई म्हणतात, ही बघा ही नैना, माझ्या भावाची बायको, हिच्या पोटात दुखतंय खूप, हिला कळा येतात, वाटेत रिक्षा बंद पडली, हिला घेऊन जायचं दवाखान्यात. काव्या पार्थ त्या दोघींना गाडीत बसवतात आणि त्या दोघींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तर इकडे नंदिनी घराबाहेर पडत असते. जीवा विचारतो, नंदिनी कुठे चालली आहेस तू? जिथे कुठे चालली आहेस तिथे एकट्याने जाऊ नकोस, मी तुझ्यासोबत येतो. नंदिनी म्हणते, जीवा नको, मी एकटी जाईन आणि काही लागलं तर तुम्हाला नक्की फोन करेन. जीवा म्हणतो, असं का करतेस गं? अगं मागच्या वेळेसारखी एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकलीस तर काय करणार आहेस तू? अगं तुला फोन तरी करता यायला हवा आणि जरी तू फोन केलास तरी मी तिथे वेळेवर पोहोचायला हवं, म्हणून तुला सांगतोय, प्लीज मी तुझ्यासोबत येतो. नंदिनी म्हणते, प्लीज हट्ट करू नका तुम्ही, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, मला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ द्यायचा नाही आहे. जीवा म्हणतो, अगं मला पण तसंच वाटतं तुझ्या बाबतीत. नंदिनी म्हणते, मला काहीच होणार नाही, मी माझी काळजी घेईन, माझ्यावर विश्वास ठेवा जीवा, मला जाऊ दे एकटीला. नंदिनी तिथून निघत असते. जीवा विचारतो, नंदिनी ॲटलिस्ट एवढं तरी सांगशील का तू कुठे चालली आहेस? नंदिनी काहीच सांगत नाही, तिथून निघून जाते. जीवाला नंदिनीची काळजी वाटत असते. तर इकडे काव्या पार त्या ताईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. त्या ताईंना आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं जातं. काव्या पार त्या ताई सगळे बाहेर थांबलेले असतात. त्या ताई काव्या पार त्यांचे आभार मानतात. तर इथे नंदिनी दीपकला भेटायला तुरुंगात येते. दीपक नंदिनीला बघतो. दीपक विचारतो, तू इथे काय करतेस? नंदिनी म्हणते, दीपक मला तुझी मदत हवी आहे, प्लीज एक मदत करशील का?
दीपक विचार करत असतो. तर इकडे पार्थ, काव्या त्या ताईंना म्हणतात, तुम्ही जा, बाकीची प्रोसेस करून घ्या, आम्ही इथे आहोत. त्या ताई जात असतात आणि तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात, तुमच्या पेशंटला ताबडतोब इथून हलवावं लागेल. आम्ही त्यांना नीट चेक केले, त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे, बाळाच्या आणि आईच्या जीवाला धोका आहे. त्या ताई डॉक्टरांना म्हणतात, डॉक्टर असं करू नका, तुम्ही असं बोलू नका, तुम्ही काहीही करून तिला वाचवा, मी तुमच्या पाया पडते, पण त्या दोघांनाही वाचवा. काव्या डॉक्टरांना विचारते, डॉक्टर तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, कंडिशन क्रिटिकल आहे, पण त्याच्यावरती काहीतरी उपाय असू शकतात ना? डॉक्टर म्हणतात, हो उपाय आहेत, त्यांचं लवकरात लवकर सिझेरियन करावं लागेल आणि त्यासाठी डॉक्टर असावे लागतील, पण इथे ते डॉक्टर नाही आहेत, इथे सुट्टीवरती गेलेले डॉक्टर. म्हणून तुम्हाला सांगते, पेशंटची कंडिशन अजून क्रिटिकल होण्याआधी तुम्ही घेऊन जा त्यांना. पार्थ म्हणतो, मग तुम्ही सांगा कुठल्या हॉस्पिटलला घेऊन जाऊ? त्या डॉक्टर म्हणतात, कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं हे आम्ही कसं काय सांगू कुठल्या हॉस्पिटलबद्दल? आता मी तुम्हाला प्लीज सांगते, बोलण्यात वेळ वाया घालवू नका, तुम्ही तुमच्या पेशंटला लवकरात लवकर इथून घेऊन जा. काव्या म्हणते, असं कसं बोलताय घेऊन जा, असं कसं घेऊन जायचं? तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो तुम्हाला मी मगाचपासून सांगते, जर वाटेत आमच्या पेशंटला काही झालं, जीवाला त्याचा धोका असताना मग काय करायचं आम्ही? त्यांच्या जीवाची जबाबदारी कोण घेणार आहे? तुम्ही घेणार आहात का? तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही गाईड तरी करा ना, आम्ही घेऊन जातो दुसऱ्या दवाखान्यामध्ये. आणि मुळात तुमचं हॉस्पिटल बाकीच्या हॉस्पिटलसोबत कनेक्ट असेलच ना, तुम्ही बाकीच्या डॉक्टरांना बोलवा ना, दुसऱ्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना बोलवा आणि प्रोसिजर सुरू करा. डॉक्टर म्हणतात, ते जर शक्य असलं असतं तर आम्ही आमचे प्रयत्न केले असते. काव्य म्हणते, अहो 15 मिनटं झालेत आम्ही इथे आलो, तुम्ही आमचा पेशंट आतमध्ये घेऊन गेला, चेक केलं आणि आम्हाला येऊन सांगताय हे फक्त तुम्ही आम्हाला येऊन सांगताय की क्रिटिकल आहे आणि घेऊन जा इथून. तुम्ही काय प्रयत्न केलेत? अहो पेशंटसोबत येणारा नातेवाईक त्याच्या पेशंटला तुमच्या हातामध्ये विश्वासाने सोपवतो आणि तुम्ही काय करता? तुम्ही आम्हाला सांगताय की तुमचा पेशंट इथून शिफ्ट करा, दुसरीकडे घेऊन जा. डॉक्टर म्हणतात, मॅडम प्लीज आहे समजून घ्या आम्हाला, आमच्याकडे एखादी गोष्ट नाही आहे त्यामुळेच तर आम्ही सांगतोय ना तुम्हाला तुमचा पेशंट घेऊन जा म्हणून. काव्या म्हणते, मग तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही स्वतःहून काहीतरी प्रयत्न केलेत का? या हॉस्पिटलमध्ये एखादा सर्जन यावा म्हणून तुम्ही प्रयत्न केलेत का? कॉन्टॅक्ट केले का? सर्जन इथे अवेलेबल होऊ शकतो का याबद्दल तुम्ही काडीचाही प्रयत्न केलेला नाही आहे. जेवढ्या घाईघाईने तुम्ही इथे येऊन आम्हाला सांगितलं तेवढीच घाई तुम्ही पेशंटला बरं करण्यासाठी केलीत का, दाखवलीत का? शपथ घेतली होती ना तुम्ही डिग्री मिळाली तेव्हा? शपथ जर पाळता येत नसेल ना तर ती शपथ घ्यायचीच नसते. तुम्हाला सगळे देव मानतात आणि देवच अशी पाठ फिरवायला लागला तर सगळ्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आमचा पेशंट आम्ही तुमच्याकडे विश्वासाने घेऊन येणार आणि तुम्ही उडवाउडवीची उत्तरं देणार.
आणि जेवढ्या सहजपणे तुम्ही सांगताय ना की पेशंटला इथून घेऊन जा, इथून तिथे हलवा, तेवढं सहज आमच्यासाठी नसतं ते. त्या पेशंटच्या नातेवाईकाला 100 मदतीचे हात मागावे लागतात. डॉक्टर म्हणतात, मॅडम तुम्ही ऐकून घ्या. काव्या म्हणते, मला काहीही ऐकायचं नाही आहे. आता तुमच्याकडे पेशंट आलाय, 100% तो बरा झाला पाहिजे आणि तो वाचला पाहिजे, बस विषय संपला. याच्यापुढे मला काहीच बोलायचं नाही आहे. जबाबदारी झटकू नका, जबाबदार व्हा. जमलं तर छोटासा प्रयत्न करून बघा आमचा पेशंट वाचवण्याचा. एकदा प्रयत्न केलात ना तरी चालेल, पण किमान तो तरी प्रयत्न करा. आई होणार आहे ती बाई, पुन्हा एकदा जन्म होणार आहे त्या बाईचा. एक स्त्री असून तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळत नाही आहे का? डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये त्या पेशंटला वाचवायला तिची डिलिव्हरी करायला जातात. डॉक्टर बाहेर येतात आणि डॉक्टर काव्याला म्हणतात, मॅडम एक सर्जन अवेलेबल आहेत, ते इथे लगेच येत आहेत, त्यामुळे त्या पेशंटला हलवण्याची काही गरज नाही आहे. आम्ही आमचे 100% प्रयत्न करू, तुमच्या पेशंटला वाचवू. डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये जातात. इथे काव्याच्या बोलण्यामुळे पार्थ इम्प्रेस झालेला असतो. तो काव्याकडे टक लावून बघत असतो. पार्थ काव्याला बसून पाणी प्यायला सांगतो. पेशंटचे नातेवाईक तिथे आलेले असतात. काव्या विचारते, सगळे माझ्याकडे असे का बघतायत? बाकीचे पेशंटचे नातेवाईक निघून जातात. काव्या म्हणते, नॉर्मल आहे हे, कारण त्यांना आज तुमच्यात देव दिसलाय. खरं सांगू का काव्या, रोज अशी फिक्स करणाऱ्या मांजरीपेक्षा आज काहीतरी इंटरेस्टिंग काव्या दिसली. आधी मला वाटायचं की तुम्ही IAS व्हाल की नाही, म्हणजे तुमच्या हुशारीवरती मला कधी शंका नव्हती, पण मला असं सारखं वाटायचं की तुम्ही IAS या पदाला घेऊन तितक्या सिरियस नाही आहात. पण आज मला जाणवले तुम्ही उत्तम IAS होऊ शकता. लोकांच्या बाबतीतली तळमळ मला जाणवली तुमच्या डोळ्यामध्ये. तुमची बहीण नंदिनी बरेच प्रश्न आनंद निवासमध्ये सोडवते, पण काही प्रश्न काव्या स्टाईलने सोडवले गेले पाहिजे. आणि IAS झाल्यावरती तुम्ही सगळे असे प्रश्न तुमच्या काव्या स्टाईलनेच सोडवाल, यात प्रश्नच नाही. काव्या विचारते, देशमुख जेन्युअन तुम्ही कौतुक करताय का परत टोमणे वगैरे आहेत हे तुमचे? पार्थ म्हणतो, हे जेन्युअन आहे, अगदी मनापासून बोलतोय. काव्याला पार्थच्या बोलण्यामुळे जरा बरं वाटतं. तर इकडे त्या ताई टेन्शनमध्ये असतात. काव्या म्हणते, ताई टेन्शन घेऊ नका हो आता, डॉक्टर आता त्यांच्यावरती 100% चांगले उपचार करतील आणि त्यांना वाचवतील, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. त्या ताई काव्याच्या पाया पडतात आणि म्हणतात, तुमचे खरंच खूप उपकार झाले. काव्या म्हणते, हे काय करताय ताई तुम्ही? तुमचा भाऊ येणार होता ना? तेवढ्यात त्या ताईचा भाऊ येतो. त्या ताई दवाखान्यामध्ये येताना काय काय प्रॉब्लेम झाले, काव्या पार्थ यांनी कशी मदत केली हे सगळं भावाला सांगतात. तो माणूस काव्या पार्थकडे येतो, हात जोडतो आणि म्हणतो, दादा वहिनी तुमचे फार उपकार झाले. त्या माणसाला आठवतं की नंदिनी पार्थ यांच्या लग्नामधून आपण नंदिनीला उचलून घेतलं होतं, नंदिनीला किडनॅप करून दीपककडे नेऊन सोडलं होतं आणि हे सगळं वसूच्या सांगण्यावरून केलं होतं.
तो माणूस मनात म्हणतो, मी ज्या नंदिनीला दीपकसोबत किडनॅप केलं होतं, हे दोघं तर तिचेच नातेवाईक आहेत. यांना जर समजलं असतं की मी कोण आहे तर यांनी माझी कधीच मदत केली नसती. त्या माणसाला आपली चूक कळते. पार्थ म्हणतो, अहो किती घाम फुटलाय तुम्हाला, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची बायको नीट होईल, सगळं सुखरूप होईल. काव्या म्हणते, दादा टेन्शन घेऊ नका, तुमचं बाळ तुमची बायको दोघंही हेल्दी असतील. तो माणूस हॉस्पिटल बघतो. पार्थ विचारतो, काय झाले, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? तो माणूस म्हणतो, प्रॉब्लेम नाही, पण हे एवढं मोठं हॉस्पिटल, इथे फीस पण तेवढीच असेल ना? पार्थ म्हणतो, बाकी कशाचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्जन आलेत, तुमची बायको बाळ सुखरूप असतील. काव्या म्हणते, दादा तुम्ही कसलाच विचार करू नका, अहो तुम्ही फक्त पॉझिटिव्ह छान विचार करा, म्हणजे कसं आहे युनिव्हर्स तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या छान पॉझिटिव्ह गोष्टी घडवून आणेल. पार्थ म्हणतो, आपल्या आजूबाजूला काही गोष्टी घडतात ना, त्याला विशेष कारण असतं, हो ना काव्या? काव्या म्हणते, हो असेल ना, तसं नक्कीच असेल. आत्ताच बघा ना, नैना आणि तिच्या बाळाचं काय होईल याचा मी विचार करत होते आणि तेवढ्यात तुम्ही तिथे आलात. तुम्ही आम्हाला मदत केली, आमच्या वतीने तुम्ही डॉक्टरांशी बोललात. अहो ही सगळी देवाचीच कृपा होती ना. ते तुम्ही म्हणता ना युनिव्हर्स का काय. काव्या म्हणते, ताई प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, आता युनिव्हर्स हा शब्द पुन्हा वापरू नका. आता युनिव्हर्स शब्द जरी ऐकला ना तरी हे पार्थ तुम्हाला भलं मोठं लेक्चर देतील. जाऊ दे, आता तुम्ही दोघं बसा, जरा रिलॅक्स व्हा, नंतर बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा. ती ताई म्हणते, हो हो मी तसं करते आणि थोड्या वेळाने नंदिनीला सुद्धा फोन करते. तो माणूस विचारतो, ताई तू यांना कशी काय ओळखतेस आणि नंदिनी तिला कशी काय ओळखतेस? त्या ताई म्हणतात, मी ओळखते ना यांना, या काव्या ताई, नंदिनी हिची मोठी बहीण आहे, तिच्याच आनंद निवासमध्ये मी काम करते. त्या माणसाला वाटतं की आपण सगळं सत्य सांगून टाकावं. तर इकडे नंदिनी दीपकला म्हणते, दीपक एक प्रॉब्लेम झालाय. दीपक म्हणतो, माहिती आहे मला, सगळा प्रॉब्लेम माहिती आहे. तुला 24 तास संपायच्या आधी वसुंधरा विरोधात पुरावे शोधायचेत ना? त्यांनीच मला सांगून तुला लग्नातून किडनॅप केलं होतं हे सिद्ध करून दाखवायचे ना तुला? नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी विचारते, दीपक हे सगळं तुला कसं काय माहिती? नंदिनी त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की वसू घरी येते. रम्या घाबरलेली असते. रम्या म्हणते, आई ती नंदिनी घराबाहेर गेली आहे, ती कुठला पुरावा तर घेऊन येणार नाही ना? वसू म्हणते, नाही, तिच्याकडे काहीही पुरावा लागणार नाहीये. त्या नंदिनीकडे फक्त 2 पत्ते आहेत, एक दीपक आणि दुसरी ती पिहू. ते दोघंही मागे बघतात आणि घाबरतात. तर इकडे जीवा मानिनीला म्हणतो, आई अगं अंधारात सुद्धा दिवा शोधणारी असते ना, ती आहे नंदिनी. मला पूर्ण खात्री आहे नंदिनी सगळं सिद्ध करून दाखवणार आणि जिंकणार सुद्धा, कारण नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते. तर इकडे दीपक नंदिनीला म्हणतो, नंदिनी मी तुझी मदत करू शकतो, तू फक्त केस मागे घे, मी घरी येऊन तुमच्या सगळ्यांना खरं सांगेन, वसूबद्दल सगळं सांगेन. नंदिनी विचार कर. नंदिनी दीपकच्या बोलण्याचा विचार करते.